माझे नाव भावेश मारू, मानद सचिव, Thane small scale industries association. ठाण्यातली ही पन्नास वर्ष अ, जुनी संस्था आहे आणि या वर्षी आमचा पन्नासावा वर्ष अ, आगमन आहे, सुवर्ण वर्ष.
काय काय विषय आहे आज?
आजचा हा विषय आहे जो व्हिलिंग चार्जेस बद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कंझ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या ब- लाईटीच्या बिलमध्ये व्हिलिंग चार्जेस म्हणून हा <clears throat> कर आकारला जातोय, जे गैरकायदेशीर आहे. आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा व्हिलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.
तर कशामुळे हा व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे, या संदर्भात आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आहे आणि कसा लढा असणार आहे?
अं,
दोन हजार सोळा हे व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ॲक्सेस कस्टमर्सकडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरण तर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलंय ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतं. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावतायत. साधारण आपला घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं एक रुपये सतरा पैसे पर युनिट घेतलं जात आहे.
सर, ग्राहकांची फसवणूक करून हे पैसे घेतले जात आहेत का, काय वाटतं आपल्याला?
हे कायदेशीररित्या अयोग्य आहे एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांना तशी परमिशन मिळालेली नाहीये.
सर, नागरिकांना काय आव्हान असेल? अ, अशा प्रकारे गेले काही वर्षांपासून हे व्हिलिंग चार्जेस वसूल केले जात आहेत.
नागरिकांना मी एवढंच हे करतो की आपल्याकडनं हे चुकीच्या पद्धतीने घेतले जात आहेत, तर ते चुकीच्या पद्धतीने न घेता आम्हाला त्या महावितरण संस्थेनी अगदी स्पष्टपणे सांगावं की आपलं एवढं एवढंच एवढ्या प्रकारचं युनिटचे चार्ज आहेत आणि तेवढे त्यांनी घ्यावे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घेऊ नये, कारण त्यांना तशी परमिशन नाही दिली गेलेली.
सर, वे- हे व्हिलिंग चार्ज थांबवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं?
त्याच्यासाठी आम्ही दोन हजार एकवीस साली कोर्टात गेलेलो आहोत. आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं गेलेलं आहे. त्याचा कोर्टात माननीय न्यायालयाने तर्फे जर निकाल आला तर चांगलंच आहे, पण नाहीतर आम्हाला जर वरती अपीलला जायचं म्हटलं तर छोट्या ग्राहकांना वरती अपीलला जाऊ शकत नाही आपण. हा त्याच्यातलं दुर्दैव, म्हणजे आम गिरायक जाऊ शकत नाही. तर आमचं आव्हान आहे या सगळ्या संस्थांना की त्यांनी काही चार्जेस लावू नये आणि ते आमच्याकडनं गैररित्या वसूल करून घेऊ नये.
तर या संदर्भात आपण ऊर्जा खात्याशी, ऊर्जा मंत्र्यांची काही भेट घेतलेली आहे, बोलणं झालेलं आहे?
आम्ही सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. दोन हजार एकवीस पासून आमचे पत्रव्यवहार चालू आहेत, पण त्याच्या आम्हाला काही समाधानकारक उत्तर मिळालं नाहीये आणि त्याच्यातनं हे चार्जेस कमी केले गेलेले नाही.
हे चार्जेस थांबवण्यासाठी आता शेवटचा पर्याय काय ठरू शकतो?
न्यायालयाचंच आहे किंवा आम जनतेने कसं हे करावं, त्याची जनतेने ठरवावं.